CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा पाथरड ते स्वातंत्र्य दिन साजरा. हदगाव तालुक्यातील पाथरडतील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाथरड ते स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक श्री टिबेसर यांच्या हस्ते पार पडले. सकाळी प्रभात फेरी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतून काढण्यात आली. प्रभात फेरीमध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग व ग्रामस्थ सामील झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाथरड नगरीचे सरपंच श्री भगवानराव यादवराव पवार हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष सौ ज्योत्स्ना विठोबाजी गुडतवाड होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गुंडाळे सर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री टिबे सर मुख्याध्यापक यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी संगेवार सर यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक व शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांनी सहकार्य केले. CT India News साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.
एक साथ राष्ट्रगीत को, राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रीय शुरू करेंगे, शुरू कर. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा.